दर्शन बालराम सोनावले पिंपळोली यांचा बलमा बलमासोबत राजा पाला वेदिका स्वप्नील मसने कुडसावरे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि बघा एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेले, दोन्ही गाड्या बाहेर गेले डायरेक्ट. आणि इकडे एकटाच गाडी पलते संजय आणि राजा पलतोय, घरचा साज पलतोय चंदू ड्रायव्हर डोंगर नावे करत.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड जाणार बारकुशेठ पाटील एक्सल बिंजोरच्या गुलाला
गाडी बघा तिकडे साईडला गेले, कृपया धरण्याचा प्रयत्न करा. इकडून आडवं जा, आपण धरण्याचा प्रयत्न करा. अहो आवरण्याचा प्रयत्न करा, पुढे समोर तुम्ही उभे राहा.
ते जातील जिथे बांधले तिथे जातील ते.
ड्रायव्हर काय शरद आहे फेर आहे फेर आहे. एकविरा प्रसन्न बारक्या शेठ पाटील एक्सल आणि मनीष शेठ चौधरी मसा बिंजोरचे गोळाचे मानकरी, आपलं अभिनंदन. हा बघा सर्व ड्रायव्हर चला आपल्या लक्की ड्रॉ साठी बघा एक टॉवर फॅन आहे, कूलर बक्षीस कृपया ड्रायव्हरांसाठी लक्की ड्रॉच्या माध्यमातून कृपया आम्ही चिठ्ठी.